इथं मेळा बस स्थानकावर आलो आहे आणि मेळा बस स्थानक किती स्वच्छ आणि सर्वात मोठं आहे बरं का हे मेळा बस स्थानक. एकच नंबर व्ह्यू. हे बघा ना किती शेवाळ आहे आणि हा नदीचा प्रवाह बघा. फायनली सिटी बसमध्ये बसलो आहे आणि सीट काय भेटली नाही म्हणून उभाच आहे. हाय एव्हरीवन, कसे आहे तुम्ही? आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण पुण्याला जाणार आहे, म्हणजे आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि कारण की सकाळी निघणार आहे सहा वाजता, त्याच्यामुळं आत्ताच शूट करून घेतो. आणि आपल्याला या एस टी महामंडळातून प्रवास करून जायचं आहे. ह्या बस आहे, या बसमधून प्रवास करत करत जायचं आहे. तर जाऊ आपण आणि कसा हा प्रवास होणार आहे आपला तो आपण रस्त्यातच बघू. ही एस टी महामंडळाची गाडी आहे आणि ही नवी बस आहे बरं का, तर बघून घ्या. आणि ही सीट भारी आहे, याचं सीट पोझिशन वगैरे मस्त आहे आणि याला सीट बेल्ट पण आहेत. हे बघा, हे सीट बेल्ट सीट बेल्ट पण लावता येतं आणि काही ठेवायचं असेल तर ठेवू पण शकतो. चला तर भेटूया आपण सकाळी. तर मित्रांनो, तुम्हाला बसायला कुठे आवडतं, समोर की मिडल साईडला की सर्वात मागची सीट आहे तिथे बसायला आवडतं? तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया आपण उद्या सकाळी सहा वाजता. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे साडेपाच वाजलेत, म्हणजे पाच वाजून चाळीस मिनटं आणि लवकरच आलो आहे मी, कारण की बस नको निघून जायला. आंघोळ वगैरे करून आलो आहे मस्तपैकी आणि मस्त चार्ज झालं आहे. आणि ह्या हे बघा स्टँड आहे आणि स्टँडमध्ये कोणीच नाही सध्या. तर आपण गाडी तिकडे लागते वर्कशॉपला, तर तिथंच जाऊ आता बसायला. वर्कशॉपमध्ये आलो आहे आणि गाड्या पण लागल्यात, आता निघेलच गाडी. चला तर जाऊया आता आणि इथे बसू. फायनली आपण इथं मेळा बस स्थानकावर आलो आहे आणि मेळा बस स्थानक किती स्वच्छ आणि सर्वात मोठं आहे बरं का हे मेळा बस स्थानक. आणि गाड्या पण खूप लागल्यात, सकाळची वेळ आहे. किती मोठे बघून घ्या मेळा बस स्थानक.
हे खूपच मोठं आहे आणि इथं सर्व ठिकाणी जातील. तळेगाव, भोर बोर्ड बघू शकता तुम्ही. इथं आल्यावर तुम्हाला बोर्ड दिसेल कुठे कुठे बस लागतात. एक इथे आहे आळेगाव, धुळे, त्याच्यानंतर नांदगाव, मनमाड, चाळीसगाव आणि पुढे पण आहेत. एंट्री मारताय आता. हे नांदूर शिंगोटीचे बसस्थानक आहे. हे संगमनेरचं बसस्थानक आहे आणि हे पण खूपच मोठं वाटतंय. आणि हेच मंदिर. गर्दी पण कमी झाली आहे. पाठीमागे बघू शकता, गर्दी पण कमी आहे. आणि आता घाट सेक्शन लागतो, तुम्हाला मी घाट पण दाखवणार आहे.
चला आता हॉटेलला. आता आलोय आपण हॉटेलमध्ये, काही खाऊ नाश्ता. दहा मिनटं थांबले, दहा मिनटं थांबणार आहे बस. आणि इथं पण खूप आवाज येतोय. तर हे बघा हे हॉटेल. आणि आपण आता काहीतरी नाश्ता करू, नाहीतर काहीतरी किरकोळच खाऊ, कारण की प्रवासात मला थोडा त्रास होतो, त्याच्यामुळे थोडंसंच खाऊ काहीतरी. आणि स्वीट वगैरे आहेत दुकानं, त्याच्यानंतर खूप काही. उत्तप्पा मागवला आहे आणि इथे वडा रस्सा आणि भरपूर काही मिळतं, इडली,
पाव भाजी ड्राइवर लोग को ऐसे खिला देगा ना, घर में बोले।
वडा रस्साच मागवला आहे. तर आता नारायणगाव बस स्थानक आहे.
उत्तम क्वालिटीचे कपडे आणि योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे रामकृष्ण हरिवस्त्र भांडार. शिवाय चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर मिळत आहे खार खार जिंकण्याचं लकी ड्रॉ कुपन. खरंच? आणि हो, फ्री ऑफर रामकृष्ण हरिवस्त्र भांडारच्या सर्व शाखांमध्ये सुरू आहे. आकांवर कोणतीही व्यक्ती संशयास्पदरित्या वावरत असल्याचे निदर्शनास आल्यास त्याबाबत स्थानक प्रमुख किंवा पोलीस यांना याची खबर द्यावी.
शेंगदाणे,
सर्व प्रवाशांकरिता जनहितार्थ जारी. राज्य परिवहन महामंडळ, मुंबई.
चर बस स्थानक. आता राजगुरुनगर बस स्थानक. या व्हिडिओमध्ये मी काही बसस्थानकच दाखवले सर्व, बाकी दुसरं काही नवीन नाही आहे. आता उतरल्यावरच पुण्यामध्येच आपण मस्त व्हिडिओ. एकच नंबर व्ह्यू. हे बघा ना किती शेवाळ आहे आणि हा नदीचा प्रवाह बघा, खूपच मोठी नदी आहे आणि कोणती नदी ते नाही माहिती. मित्रांनो हा भोसरीचा एरिया आहे.
प्रत्येक बिल्डिंगवर सोलर, जेवढ्या नवीन बिल्डिंग आहेत ते तेवढ्यांना सोलर बसवतं. हा नाशिक फाटा आहे. इथं खूप सारे झाडं दिसले का समजायचं नाशिक फाटा असा आहे अंदाज. आणि त्याच्यानंतर पुणे सिटीला सुरुवात होते. हे नाशिक फाट्याचं bus stop. Welcome to Pune. हे वरतून दिसते तिथून मेट्रो ट्रेन आहे. मेट्रो ट्रेन वरतून जाते. पुण्यामध्ये अशा महानगरपालिकेच्या बसेस आहेत आणि या बसमधूनच आपल्याला जायचं आहे. फायनली आपण वाकडी वाडी इथे पोचलो आहे आणि हे वाकडेवाडीचं बसस्थानक आहे. आणि आता आपल्याला सिटी बस बघावं लागेल, तर आपण जाऊ रस्त्याकडे पुढे. हे बस स्थानकाच्या समोर सिटी बस लागतात, तर सिटी बसमध्ये जाऊ आपण. फायनली सिटी बसमध्ये बसलो आहे आणि सीट काय भेटली नाही म्हणून उभाच आहे. पाठीमागं आली बेचाळीस नंबर, मोकळी आहे गाडी. फायनली खाली उतरलो आहे आणि तेच डेपो आहे बसस्थानक आणि आपल्याला त्या साईडने जायचं आहे. आणि मित्रांनो, हे कात्रजचं बसस्थानक आहे आणि पुढं पुढे जवळच राजीव गांधी प्राणी संग्रहालय अगदी जवळच आहे. इथूनच सुरू होते. हे पूल दिसतंय ना, त्याच्या पलीकडनं राजीव गांधी आहे आणि तिथे पण आपण जाणार आहोत नंतर. साईडला जास्तच गर्दी आहे, गाड्यांची खूपच ट्रॅफिक.
हे मित्रांनो, हा बसचा प्रवास चांगला झाला आहे आणि एकदम सीट पण चांगले कम्फर्टेबल होती आणि सिटी सिटी बस पण थोड्या वेळ होतो उभा, पण त्याच्यानंतर सीट भेटली आणि आपण सिटी बसचा प्रवास चांगला झाला. आणि नवीन बस आहेत ना, त्याच्यामुळं चांगलाच होणार. जुन्या बस आहेत ते थोडासा सीट पोझिशन चांगली राहत नाही त्यांची, पण नवीन buses M S R T C खूपच छान आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा बसचा प्रवास कसा वाटला ते पण तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आवाज येतो का नाही माझा तुमच्यापर्यंत? चला भेटूया नंतर.